नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. मात्र तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि अशा महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. म्हणून शिक्षेची तरतूद नाही, धोरणाची सक्ती करता येत नाही, कायदा नसल्याने कारवाई शून्य. राज्य सरकारच्या नगरविकास विभागाने दोन हजार बावीसमध्ये होर्डिंगबाबत धोरण तर आणले, पण त्याचे कायद्यात रूपांतर न झाल्याने धोरणाची सक्ती कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेवर करता येत नाही. सचिनच्या अंगरक्षकाने डोक्यात गोळी झाडून केली आत्महत्या. जामनेरमधील थरार, मुंबई येथील बंगल्यावर होती नियुक्ती. याचे मुख्य कारण काय आपण जाणून घेऊया. ऑनलाईन रमीच्या व्यसनातून सचिन तेंडुलकरच्या अंगरक्षकाची आत्महत्या झाल्याचे कळत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नाशिक कल्याण येथे सभा तर मुंबईमध्ये रोड शो. धर्माधारित बजेटवरून विरोधकांवर टीकाशस्त्र. यावेळी ते बोललेत की विकासाची ब्ल्यू प्रिंट तयार आहे, तरुणांनी पाठवाव्यात आयडिया. पैशांचा पाऊस, बारा तासातच खात्यात आले त्रेचाळीस लाख रुपये. कोळवदच्या बळीराजाची उडली झोप, तांत्रिक अडचणीमुळे लागला जीवाला घोर. यावल तालुक्यातील कोळवद येथील किशोर नरसिंग पाटील या शेतकऱ्यासोबत ऐन अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर भन्नाट प्रकार घडला. दर तीन मिनिटांना त्यांच्या बँक खात्यात दहा हजाराची रक्कम पडत गेली. अशा प्रकारे अनपेक्षितपणे बँक खात्याचे पैसे पडत असल्याने संबंधित शेतकऱ्याची झोप मात्र उडाली आहे. सोने सातशे रुपयांनी वधारले, चांदी पुन्हा पंच्याऐंशी हजारांवर. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यापासून कमी झालेल्या चांदीच्या भावात गेल्या आठवड्यापासून पुन्हा वाढ सुरू झाली आहे. ती पंच्याऐंशी हजार रुपये प्रति किलो पोहोचली आहे. यासोबतच बुधवारी पंधरा मे रोजी सोन्याच्या भावात सातशे रुपयांची वाढ होऊन ते त्र्याहत्तर हजार चारशे रुपये प्रति तोळ्यावर पोहोचले आहे. ज्वारीचे भाव पडल्यानंतर भरड धान्य खरेदीसाठी आली शासनाला जाग. जळगाव बाजार समितीत हमीभावापेक्षा कमी दराने ज्वारीची खरेदी. रब्बी ज्वारीची काढणी होऊन महिना उलटल्यावर देखील शासनाकडून भरड धान्य खरेदीला सुरुवात झालेली नसल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात होती. त्यातच बाजार समिती व खाजगी बाजारात ज्वारीचा भाव हमीभावापेक्षा तब्बल नऊशे रुपयांनी कमी झाले होते. अखेर शासनाला जाग आली असून जिल्ह्यात भरड धान्य खरेदीसाठी नोंदणी प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. शिंदखेडा तालुक्यात अठ्ठावन्न गावांसाठी बहात्तर विहिरी अधिग्राहित. तालुक्यात झालेल्या कमी पर्जन्यमानाचा फटका आता बसू लागला आहे. मे महिन्यात अनेक गावांना पाणी टंचाईचा सामोरे जावे लागत आहे. तालुक्यात आतापर्यंत अठ्ठावन्न गावांसाठी बहात्तर विहिरी अधिग्राहित करण्यात आल्या असून आगामी काही दिवसात हा आकडा अजून वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पशुधनाच्या चाऱ्याचे ऑगस्टपर्यंत नो टेन्शन उपाययोजना. दहा हजार किलो बियाणे वाटपातून प्रशासनाने केली सोय. कोणत्या तालुक्यामध्ये किती वाटप झाले आहे तुम्ही इथे बघू शकता. कांदा द्राक्ष उत्पादकांसाठी केंद्र सरकारचे झुकते माप. पंतप्रधान मोदी ऑपरेशन ग्रीन पुन्हा राबविणार. शेअर बाजाराने नव्हे सोन्याने केले श्रीमंत. पाच वर्षात किंमत दुप्पट. सेन्सेक्सपेक्षाही दिला तीन टक्के जादा परतावा.
यावर्षी लोकांनी खरेदी केले तीन पॉईंट चार कोटी स्मार्टफोन. पहिल्या तिमाहीत खप अकरा पॉईंट पाच टक्के वाढला, तर छोटे ब्रँडही जोरात. अस्मानी संकटामुळे लाखो लोकांनी सोडले घर. नैसर्गिक आपत्तीचा कहर, चक्रीवादळ, भूकंप आणि महापुरामुळे पाच लाख लोकांचे स्थलांतरण. हातकणंगले तालुका अडतीसशे क्विंटल बियाणे उपलब्धतेचा कृषी विभागाचा निर्धार. खरीप हंगामात प्रक्रिया केलेले घरगुती सोयाबीन उपलब्ध होणार. बीज प्रक्रिया केलेल्या बियाणामुळे उत्पादकता वाढीस मदत होणार आहे. सोयाबीनचा एकरी उतारा हा दहा क्विंटल आहे, त्यामध्ये वाढ होईल. हातकणंगले तालुक्यात सोयाबीनचे क्षेत्र जास्त असते, त्यामुळे कृषी विभाग बीज प्रक्रिया मोहीम व बियाणे उगवण क्षमता चाचणी करण्यावर भर देणार आहे. असे शेतकऱ्यांनी यासाठी सहकार्य करावे, असे नंदकुमार मिसळ यांनी म्हटले आहे. वणवाने भाजीपाल्याला मोठा फटका, आवक ही मंदावली, दरात पाच ते दहा टक्क्यांनी वाढ, धुवाधारमुळे अनेक ठिकाणी नुकसान. यामध्ये कुठल्या भाज्या कडाडल्या व भाजीपाल्याचे किरकोळ बाजारातील प्रति किलो दर तुम्ही इथे बघू शकता. वाटेगावात वादळी वाऱ्याने नुकसान, खोक्यावर पडले झाड, घरावरील पत्रे उडाले, खांबसुद्धा कोसळले. खरीप हंगामासाठी कृषी विभाग सज्ज. पेरणीसाठी जिल्ह्याला एकोणतीस हजार दोनशे नव्याण्णव क्विंटल बियाणे, एक पॉईंट एक्क्याऐंशी लाख टन रासायनिक खतांची सुद्धा मागणी. जत पूर्वमध्ये पाणी टंचाईच्या संकटाने द्राक्ष बागांवर कुऱ्हाड, दुष्काळी स्थितीचा फटका, खरड छाटणीची कामे खोळंबली. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.